गुड मॉर्निंग मैत्रिणीनो. आता सर्वांचे नवरात्रीचे उपास संपलेले आहेत आणि त्यात कालची एकादशीसुद्धा संपलेली आहे. आणि आता अगदी उपास करून करून नऊ दहा दिवसाच्या उपासनांना सर्वांची तोंडाची अगदी चव गेलेली आहे. मग त्यासाठी आता असा भन्नाट बेत करायचा आपण की सर्वांनाच आवडेल अशी मस्त चविष्ट भाजी बनवायची. आता दिसायला कारला आहे, कडू आहे म्हणून त्याच्यावर कडूपणावर जाय नाही जायचं, आपण त्याच्या गुणधर्मावर पण जायचं. कारण आपण उपासात वेगवेगळ्या भाज्या लाल माठ वगैरे एवढ्याच खातो ना, जास्त भाज्या खात नाही. त्यामुळं तोंडाला जास्त असं जास्त हिरवी मिरची खाऊन पण काही चव राहत नाही. त्यामुळं आता म्हणलं जरा झ चटपटीत आणि झटपट होणारी अशी चविष्ट भाजी बनवायची आहे. चालले आता. तर का खायचं कारलं हे सुद्धा मी तुम्हाला पुढं सांगते थोडक्यात. पण कारलं दहा ते आठ दिवसाला कमीत कमी दोन वेळा खावं असं माझ्या माझं म्हणणं आहे. आता तुम्ही किती वेळा खाता तेही मला कमेंट करून सांगा. तर आता चला तर आता कारल्याचे आपण थोडक्यात मी एक फायदे पण सांगणार आहे तुम्हाला की कारल्याचे खरं खूपच फायदे आहेत. आता ते उपासामुळं थोडे मिस झाले होते आपले. आता उपासात खाऊ शकत नाही हे सर्वांना मान्य आहे. तर मधुमेहावर नियंत्रण, कारल्यातील घटक रक्तातील साखरेचे प्रमाण कमी करण्यात मदत करतात. आता हा खूप मोठा फायदा आहे हे सर्वांनाच माहीत आहे. जे डायबिटीजवाले आहेत ते कच्चं कारलंसुद्धा खातात. आता तो झाला एक पहिला मोठा फायदा आपला. आता कारलं का खायचं तर पचन सुधारते, त्यामुळं कारल्यामुळं अगदी ॲसिडिटी झाली असेल तुम्हाला किंवा इतर कोण कुठला ॲलर्जीचा त्रास असेल तर तोही तुम्हाला कारल्यामध्ये फायबर असल्यामुळे तुम्हाला पोटाचा त्रास असेल, पोट साफ होण्याचा, तो सुद्धा कमी होतो, बद्धकोष्ठता मग कमी होते आणि पचनसंस्था मजबूत राहते कारल्यामुळं. आता हे आपल्या आयुर्वेदानं सुद्धा आपल्याला सांगितलेलं आहे. आणि आता तिसरा महत्त्वाचा फायदा कोणता आहे तर रक्त शुद्ध होते. कारल्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स असल्यामुळे शरीरातील विषारी घटक बाहेर टाकले जातात आपल्या, कारण शरीर जे काही आपल्या टॉक्सिन्स असतील विषारी ते सुद्धा कारलं आपल्या शरीरातून बाहेर काढतं. आता त्याचा दुसरा फायदा महत्त्वाचा चौथा म्हणजे त्वचा आणि केसासाठी सुद्धा नियमित सेवनामुळे पिंपल्स, स्किनवर केस गळणे हे सर्वसुद्धा त्यातून कमी होतं तुम्हाला. कारलं खाणारे, नियमित कारलं खाणाऱ्यांना ते माहिती असेल. आणि पाचवा, प्रतिकारशक्ती वाढते. कारल्यामधील जीवनसत्व, व्हिटॅमिन सी, ए आणि खनिजे शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करतात. बघा, आपल्या शरीरात जी रोगप्रतिकारशक्ती असते ते सुद्धा मजबूत करतात. म्हणजे स्किनलासुद्धा, आपल्या स्किनवर जे पिंपल्स, जे इतर जे ॲलर्जी होते अशी किरकोळ, तर ती कारलं खाण्यानं अगदी दुरुस्त होते. हे मेन पाच महत्त्वाचे मुद्दे आपल्याला मिळतात हे कारल्यामधून. तर हे हे तर कमीत कमी जनरल आपल्याला माहिती असलं पाहिजे. यासाठी तरी कमीत कमी कारलं खाल्लं पाहिजे. आणि हे मुलांना पटवून द्यायचं आपण. मुलांना पटवून दिलं ना पोरं लहानपणापासून खाऊ शकतात. आणि पोरं खातील असं कारलं कसं बनवायचं तर तेच मी पण तुम्हाला दाखवते. आम आमच्याकडे अगदी लहानपणापासून सर्व मुलं कारलं खातात. आठ दिवसाला अगदी कारल्याची भाजी नाही बनवली तर मागून बोलतात की आज कारलं नाही का करायचं आपल्याला, आठ दिवस झालं कारल्याची भाजी नाही केली, आपल्या डब्याला नाही दिली, असं सर्व सांगत असतात पोरं. कारण त्यांना लहानपणापासून सवय लावलेली आहे. एक कारल्याची फोड तरी खा म्हणायचं, मग एक एक खात खात ते नंतर अगदी अर्धी एक भाकरी खाऊन जातं त्याच्यावरती, असं करायचं. आता मी काय केलं, पहिल्यांदा मसाले वाटून घेतले, भाजून घेतले. आता बघा मसाले तुम्हाला कढईत माझे मी बोलत होते पण तुमचं लक्ष स्क्रीनवर सुद्धा असलं पाहिजे. आता मी मसाले भाजून घेतले. काही मसाल्यामध्ये लसूण कोथिंबीर एवढंच घेतलेलं आहे मी, जास्त काही घेतलेलं नाही. लसूण कोथिंबीर भाजून घेतली, ते ओलं वाटण कोथिंबीर आणि ते एकत्र वाटून घेतलं होतं मी. ते तेलामध्ये भाजून घेतलं, थोडंसं वाळलेलं खोबरं घेतलेलं होतं मी आणि दाण्याचा कूट घेतलेला. आता हे सगळं एकत्र भाजून घेतलं तुमच्यासमोर थोड्या तेलावरती मी, आणि हळद घातली आणि धने जिरे पावडर घातली. आता बघा हे तर मी फक्त असे चांगले माझ्या इकडचे कारले होते ना, त्याला लाल लाल बिया होत्या, म्हणजे ते निब्बर व्हायला लागलेले होते. मग निब्बर कारलंसुद्धा चवीला छान लागतं. असं लाल बिया आहेत म्हणून ते टाकून नाही द्यायचं, ते तसंच घ्यायचं बिया सहितच, बिया काढून टाकायच्या नाहीत काही नाही. आता मी हे थोडं तेलावरती असं वाफ देऊन घेणार आहे. ह्याला पाण्याचा थेंबही मी फक्त अगोदरच धुवून घेतलेले कारले होते, आता मी पाणी नाही घालणार आहे ह्याच्यात. तुम्ही शेवटपर्यंत बघा की मी कुठंही पाण्याचा एक थेंबही घातलेला नाही. आता मी तुम्ही म्हणाल गॅसवर करा, गॅसवर लो गॅसवरच करायची ही भाजी, फास्ट गॅसवर अजिबात करायची नाही. आता हे बघा अशा खूप कमी, मी फक्त शंभरवरती इंडक्शन ठेवलेलं आहे माझं. आणि माझ्याकडं हे क कढई आहे ती जाड बेसची आहे, तुमच्याकडं पण जाड बेसच्या कढईतच हे बनवा तुम्ही. आता बघा असं दोन तीन वेळा खालवर करून घ्यायचं आणि त्या कारल्याला मी आता मीठ टाकलेलं आहे. म्हणजे मीठ टाकलं की त्याच्यात ऑटोमॅटिक त्या मिठाचं पाणी तयार होतं कारल्यामध्ये. आता थोडंसं तेलात, जास्त तेलसुद्धा लागत नाही ह्या भाजीला. आता तुम्ही अशी करून बघा, खूप छान आणि गोंधळ. ज्यांचे केस खूप गळतात ना त्यांनी कमीत कमी ते दोन तीन दिवसाला तीन दिवसाला एकदा कारल्याची भाजी खाऊन बघा, त्यांनासुद्धा केस गळती थांबते आपले. बघा आता ह्याला वाफ बसली बघा, एक दहा मिनिटाचं काम आहे याच्यासाठी फक्त. आता झालं हे कारलं पण आपलं वापलं चांगलं, मीठ मीठ टाकलंही झालं. आता आपण भाजून घेतलेला मसाला ह्याच्यावरून असा पसरून द्यायचा आणि अजून एकदा त्याची वाफ काढून घ्यायची. बघा आता मी सर्व मगाचा मसाला, लसूण, मीठ ते हात ठा टाकलेलंच आहे थोडंसं या मसाल्यातसुद्धा आहे, लसूण आहे, थोडंसं मीठ अगदी किंचित होतं, जास्त नव्हतं, कारण मी कारल्याला मीठ लावणार होते ना, त्यामुळं जास्त नाही घालायचं त्याच्यामध्ये. नाही घातलं तरी तुम्ही चालेल, तुमच्या अंदाजानं करा. आणि मिरची पावडर तर अगदी चुटकीसरची टाकलेली होती, जास्त नव्हती. आणि हळद भरपूर घातली होती, त्यामुळं हे हळदीनं पण त्याला स्वाद येतो चांगला. आणि बघा आता झालं ते खालचं पाण्यानं पूर्ण तो मसाला ओला करून टाकला आता वाफेमुळं. आता अशा प्रकारे ही आपली सुंदर कारल्याची भाजी तयार झालेली आहे. आणि नक्की खावा, अजिबात कडवट लागणार नाही काही नाही. एक भाकरी काय तुम्ही दोन भाकरी खाल, अशी एवढी खूप छान भाजी आहे ही. आता बघा आमची पोरंसुद्धा बघा, आता हे अर्धा किलो कारलं आहे ना, आम्हाला बघा एकाच वेळेला संपत आहे आता हे. अशी ही भन्नाट कारल्याची भाजी तुम्हीसुद्धा बनवून बघा. आणि तुम्हाला वासावरून वाटलं कमी जास्त तर अजून थोडं मीठ कमी जास्त तुमच्या अंदाजानं करू शकतात. भाकरीवर खायचं म्हणल्यावर थोडं बरोबर मीठ घाला, चपातीत मीठ असतं म्हणून थोडं मीडियम घाला.
अशा ह्या टिप्स तुम्ही लक्षात ठेवल्या आणि तुम्हीसुद्धा असं कारलं बनवलं ना तुमचंसुद्धा खूप छान होतं. आणि तसं तर म्हणतात ना एखाद्या बाईच्या हाताचं कारलं पण खूप छान लागतं, कडवट लागत नाही, असं पण असू शकतं. हे याच्यावरसुद्धा माझा विश्वास आहे. माझ्या आजीचंसुद्धा खूप छान कारलं होत होतं. आता अशा प्रकारे ही माझी कारल्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली तेही मला कमेंट करून नक्की सांगा. आजचा ब्लॉग इथंच आता आमची दो जेवणाची वेळ झालेली आहे, थोडा स्टॉप करून आता आम्ही संध्याकाळपर्यंत काय काय होतं तेही सांगू तुम्हाला. संध्याकाळी मला एक गणपतीचे कपडे शिवायचे, पण त्याचा ब्लॉग जरा मोठा होईल म्हणून मी थोडं उद्या दाखवेन तुम्हाला, उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखवेन ते. खूप असे दोन चार ड्रेस मला गणपतीचे शिवायचे आहेत, ते मी उद्या नक्की दाखवेन तुम्हाला. आता कारलं माझं वाफत आहे, तोपर्यंत मला कुकर झालेला आहे, सांबार बनवून घेतले, भात झाला आहे. आता मला फक्त गरमागरम भाकरी टाकायची आहे. आणि आता पोरं आमची बसलेलीच आहेत बघा. आता सगळेजण मिळून आम्ही आपला जेवणावरती ताव मारणार आहोत. आता अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा भन्नाट बेत करत राहा जेवणाचा आणि आता खाऊन स्वस्थ राहा सर्वजण, असं मला यातून तुम्हाला सांगायचं. बघा आता खूप छान माझी झालेली आहे भाजी. आता आता माझ्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित आजच्या दिवसाच्या पार पडलेल्या, खूप छान दिवस गेलेला आहे आजचा माझा. पोरांची अगदी ओरल परीक्षा चालू झालेली आहे आणि आता लेखी परीक्षा सोमवारपासून त्यांची सुरू होणार आहे. आता पोरांना जेवायला दिलं की झालं आमचं आजचं रुटीन संपलेलं आहे. आता पोरांचा संध्याकाळी अभ्यास घ्यायचा आहे, इतर गोष्टीकडे थोडं लक्ष द्यायचं, कारण पोरांच्यासुद्धा केसामध्ये कोंडा वगैरे होतो कधी कधी, केस खूप गळतात, त्यामुळे त्यांना वेगवेगळ्या भाज्या मी खायला देत असते, ट्राय करून बघा म्हणत असते. सर्व औषधावरच अवलंबून राहण्यापेक्षा आपल्या किचनमध्ये आहे त्याचा उपयोग करून घ्यायचा थोडा थोडा. हे प्रयोग पण मी करत असते. आता हे बघा सर्व झालेलं आहे आमचं. आता जेवायला बसायची बाकी राहिले तर भाकर एक कडक शेवटची भाजून घ्यायची मला. आता बघा सुरुवात पण केलेली होती मी भाकरीचं, असं बारीक पीठ बघा ज्वारीचं सकाळी दळून आणलं होतं फ्रेश चांगलं, आणि त्याच्या भाकरी आता मस्त अशा मोठ्या मोठ्या मी भाकरी करते. अगदी लहान भाकरी मी करत नाही कधी, कारण अर्ध्या तव्यातच बसली जाते ती भाकरी आणि तवा पण खराब होतो अर्धा रिकामा राहिला की. त्यामुळे छोट्या छोट्या भाकरी नाही करत मी, मोठ्या मोठ्या भाकरी करते अशा. तुम्ही क कशा भाकरी करता तेही मला कमेंट करून नक्की सांगा. लहान मोठ्या पातळ जा, आमच्या अशा पातळच असतात, जास्त जाड भाकरी नसतात आमच्या. आता बघा हे आम्ही काही तसं जास्त कर्नाटकवाले नाही, कर्नाटकमध्ये खूप पातळ भाकरी असते, आमच्याकडे अशा ह्या मीडियमच असतात आमच्या भाकरी. मग ते कडक भाजायची कशी भाजायची ते आपल्यावर डिपेंड असतं. अशा ह्या पांढऱ्या शुभ्र भाकरी झालेल्या आहेत तयार. आता या आता तुम्ही सर्व मंडळी जेवायला. आमचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. आणि आमचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात तेही कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. या सर्वजण जेवायला.